नमस्कार मित्रांनो, Oceanic Economics मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्राची यशोगाथा या भागामध्ये आज आपण अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्या व्यक्तीने कुष्ठरोग्यांना तिमिराकडून तेजाकडे नेले. आधुनिक भारताचे संत म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो. कुष्ठरोग्यांसाठी आणि समाजातील इतर उपेक्षित लोकांसाठी समाजातील चळवळीमध्ये आपली महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे हे व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्रभूषण बाबा आमटे होय. समाजाने दूर लोटलेल्या कुष्ठरोग्यांवर प्रेमाची पाखर घालणारे, त्यांच्यातला आत्मसन्मान जागवणारे आणि त्यांच्यामध्ये जगण्याची पुन्हा एक नवीन उमेद जागवणारे मुरलीधर देवीदास आमटे म्हणजेच आपले सर्वांचे बाबा आमटे होय. समाजसेवक बाबा आमटे आणि त्यांच्या पत्नी साधना आमटे यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये आनंदवनाची उभारणी केली. संपूर्ण समाज नाकारत असलेल्या कुष्ठरोग्यांना या ठिकाणी आश्रय मिळाला. बाबांनी त्यांची सेवा केली, त्यांना जगवण्याची एक नवी उमेद दिली. मात्र कुष्ठरोग्यांवर उपचार करणारे केंद्र आणि रुग्णालय होऊ नये याकडे त्यांचा कटाक्ष होता. त्यामधूनच त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी श्रमातून औद्योगिक वसाहत उभी केली होती. त्यांच्याबरोबरच त्यांच्या पत्नी साधना आमटे यांनी देखील कष्ट उपसले. दोघांच्या मेहनतीतून मेहनत इतकी होती की आनंदवन दिमाखात उभे राहिले होते. समाजाने नाकारलेल्या कुष्ठरोग्यांना स्वयंपूर्ण करून जगायला शिकवणे हे बाबा आमटे आणि त्यांच्या पत्नी साधना आमटे यांनी आपले स्वप्न पूर्ण केले होते. कुष्ठरोग्यांची सेवा करण्याचे फार मोठे कार्य मुरलीधर देवीदास आमटे म्हणजे बाबा आमटे यांच्या हाती झाले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही त्यांचा सहभाग होताच. महात्मा गांधींच्या विचारावर त्यांचा प्रभाव मोठा झालेला दिसून येतो. एक दिवस मुसळधार पावसामध्ये एक कुष्ठरोगी रस्त्याच्या कडेला भिजत असलेला त्यांना दिसला. त्या व्यक्तीला त्या कुष्ठरोगी असल्यामुळे कोणीही मदत करत नव्हते. बाबांनी त्यांना आपल्या घरी आणले आणि त्याची सेवा करू लागले. वरोडा येथील जंगलामध्ये त्यांची पत्नी साधना, दोन मुलं आणि एक गाय तसेच सात कुष्ठरोग्यांना घेऊन बाबा आमटे यांनी आनंदवनाची स्थापना केली. वंचितांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करता यावा तसेच राष्ट्रीय एकात्मतेचा प्रसार करण्यासाठी त्यांनी भारत जोडो हे अभियान सुद्धा सुरू केले. नर्मदा बचाव आंदोलनामध्ये आदिवासी कष्टकरी त्यांच्या बाजूने बाबांनी आयुष्यभर लढा दिला. कुष्ठरोगी, अंध, अपंग यांना माणूस म्हणून स्वाभिमानाने जगता यावे यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. माणसांनी बहिष्कृत केलेल्या कुष्ठरोग्यांसाठी संत बनून ते पुढे आले. बाबांमुळे भीक मागणारे हात श्रमाचे मळे फुलू लागले होते. त्यांच्या या कार्यामध्ये त्यांच्या पत्नीनी साधना यांनी खूप योगदान मोठे दिले. कुष्ठरोग्यांची सेवा करण्यातच त्यांना आनंद मिळत असे. बाबांच्या प्रत्येक कार्याला खंबीरपणे त्यांच्या पत्नीने साथ दिली होती.
कुष्ठरोगांच्या पुनर्वसनाचा हा ध्यास बाबा आमटे यांचा हा प्रवास तुळशीराम यांच्याशी झालेल्या भेटीपासूनच सुरू झाला. त्यानंतर त्यांनी देशभरातील कुष्ठरोगांना मदत करण्यासाठी आणि त्यांना सक्षम व्यक्ती म्हणून समाजामध्ये मुख्य प्रवाहात पुन्हा आणण्यासाठी आपले जीवन आणि संसाधने समर्पित केली होती. बाबा आमटे यांनी कलकत्ता स्कूल ऑफ ट्रॉपिकल मेडिसिनमधून कुष्ठरोगांवरील अभ्यासक्रम पूर्ण केला आणि या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांची काळजी घेण्यासाठी त्यांच्या पत्नी, मुलांच्या मदतीने इतर दवाखाने आणि आश्रम स्थापन करण्याचा मोठा प्रयत्न हा महिलाचा प्रयत्न झालेला दिसून येतो. रुग्णांच्या वेदना कमी करण्यासाठी त्यांनी त्यांचे दिवस वैयक्तिकरित्या त्यांची सेवा करण्यास घालवलेले दिसून आले. पर्यावरणाच्या ऱ्हासाविरुद्धच्या लढ्यासाठी आणि सरकारने घेतलेल्या विकास उपक्रमाद्वारे विस्थापनामुळे पीडित होणाऱ्या स्थानिक जमाती आणि गटांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी बाबा आमटे यांची ओळख ही निर्माण झालेली होती. बाबा आमटे हे धार्मिक सहिष्णुतेचे प्रचारक होते आणि त्यांनी भारतातील समाजात महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि समानतेसाठी ही दखल घेतलेली आणि लढा दिलेला दिसून येतो. नर्मदा नदीवर धरण बांधल्यामुळे होणारे पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि स्थानिकांचे विस्थापन थांबवण्यासाठी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मेधा पाटकर यांनी नर्मदा बचाव आंदोलनाची स्थापना केली. एकोणीसशे नव्वदमध्ये बाबा आमटे यांनी या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सामील होऊन त्यांनी जलविद्युत प्रकल्पाविरुद्ध लढा हा दिलेला दिसून येतो. अधिक शाश्वत दृष्टिकोन सुचवला जाणे ज्याद्वारे चांगल्या सिंचन व्यवस्था राबवता येतील, यामध्ये कोरडवाहू शेतीला क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानामध्ये सुधारणा, लहान धरणे आणि पाणलोट क्षेत्राचा विकास इत्यादीचा समावेश व्हावा हीच भावना होती. बाबा आमटेद्वारा अनेक सामाजिक कार्यांना हात त्यांनी घातला होता. महारोगी सेवा समिती ही एक अशी स्वयंसेवी संस्था आहे जी वंचित गटांच्या मदतीसाठी आणि पुनर्वसनासाठी स्थापन करण्यात आलेली होती. तसेच लोक बिरादरी प्रकल्प हा भारतातील आदिवासी जमातीसाठी रुग्णालये उभारण्यासाठी हा प्रकल्प हाती घेण्यात आला होता. याचबरोबर भारत जोडो हा मार्च हा देशातील धार्मिक सहिष्णुता, शांतता आणि एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न हे दिसून येतो. बाबा आमटे हे नेहमी म्हणत असे, कुष्ठरोगांना खरी मदत तेव्हाच होऊ शकेल जेव्हा समाजातील मानसिक दृष्टी ही कुष्ठरोगांपासून मुक्तता पाहिल आणि या आजाराविषयी अनावश्यक भीती नाहीशी होईल. हा संसर्गजन्य रोग आणि हा आजार नाही होणे हे सिद्ध करण्यासाठी बाबा आमटे यांनी स्वतः बॅसिली बॅक्टेरियाचे इंजेक्शन घेतले होते. त्यावेळी कुष्ठरोग हा सामाजिक कलंक म्हणून पाहिला जात होता. मात्र याचबरोबर बाबा आमटे यांनी कुष्ठरोगांसाठी त्यांच्या सेवेसाठी सर्वतोपरी प्रयत्न आपले केलेले दिसून आले. बाबा आमटे हे नेहमी आपल्या भाषणामध्ये सांगत असे, विज्ञान क्रांतीची रंगीत पताका घेऊन निघालेल्या या पिढीला हे कळायला पाहिजे की क्रांतीला रेखाचित्रही लागते आणि चारित्र्याचेही जरुरी असते.
सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा रोजी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे बाबा आमटे यांचा जन्म झाला. मुरलीधर देवीदास हे बाबा आमटे यांचे मूळ नाव. त्यांचे कुटुंब जमीनदार होते. वरोड्यापासून पाच एक मैला अंतरावर गोरजे गावाची जमीनदारी बाबा आमटे यांच्या घराण्याकडे होती. त्यामुळे त्यांचे बालपण हे सुखात गेले. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण नागपूर येथे पार पडले. नागपूर विद्यापीठातून एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांनी बी ए आणि एकोणीसशे छत्तीसमध्ये एल एल बी ही पदवी संपादित केली. बाबा आमटे यांचं स्वप्न हे डॉक्टर बनण्याचं होतं, परंतु त्यांच्या वडिलांच्या आग्रहाखातर ते वकील झाले आणि त्यानंतर त्यांनी काही काल वकिलीसुद्धा केली. बाबा आमटे यांचे घराणे सधन जहागीरदार असे स्वरूपाचे होते. त्यांचे वडील देवीदास ब्रिटिश सरकारमध्ये अधिकारी होते. मुरलीधर आमटे या त्यांच्या लहानपणापासूनच बाबा हे टोपण नाव त्यांना मिळालं होतं. बाबांनी कायद्याचं शिक्षण घेतलं होतं आणि वर्धा येथे त्यांनी वकिलीसुद्धा केली. ते यशस्वी वकील म्हणून नावाजले होते, पण तेथे त्यांचं मन काही रमलं नाही. त्यांनी वकिली सोडून स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं होतं. एकोणीसशे बेचाळीस सालचे चले जाव चळवळीमध्ये बाबांना कारावासाची शिक्षा सुद्धा झाली होती. महात्मा गांधीजी यांच्या वर्धा येथील सेवाग्राम आश्रमामध्ये काही काल वास्तव्य केल्यानंतर गांधीजींच्या विचारांचा त्यांच्यावर खूप मोठा परिणाम झालेला दिसून येतो. महात्मा गांधी बरोबरच रवींद्रनाथ टागोर, विनोबा भावे, साने गुरुजी हे बाबा आमटे यांचे श्रद्धास्थान मानले जाते. एकोणीसशे सेहेचाळीस साली बाबा आमटे यांचं साधना यांच्याशी लग्न झाले. साधनाताई बाबांच्या सर्व सामाजिक कार्यांमध्ये खांद्याला खांदा लावून सहभागी झाल्या होत्या. त्यांनी आयुष्यभर बाबांची साथ दिली. संपूर्ण आयुष्य हे त्यांनी कुष्ठरोगांसाठी वाहिलेल्या बाबांनी जेव्हा पहिला कुष्ठरोगी पाहिला तेव्हा इतरांप्रमाणे त्यांनी सुद्धा नाक मुरडले होते. पण त्यानंतरही त्या रोगांकडे पाहणं त्यांना अशक्य झालं होतं. स्वतःला सामाजिक कार्यामध्ये झोकून दिलेल्या बाबांना अशाच एका पावसाळी संध्याकाळी रस्त्याच्या कडेला भिजत विव्हळत असहाय्यपणे पडलेल्या एका कुष्ठरोग्याला त्यांनी पाहिले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये मार्ग बदलला. त्यांनी त्या रोगाची साथ साधी विचारपूसही केली नाही. ते तिथून बघून ते तिथून निघून गेले. पण त्यानंतर त्यांना स्वतःचीच लाज वाटू लागली. डोक्यात सतत गांधीवादाचा पुरस्कार आणि विचार असत असताना सुद्धा त्यांनी केलेले हे कृत्य त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. त्यामुळे पुन्हा त्यांनी त्या कुष्ठरोगाला शोधून काढले आणि त्याला आपल्या घरी घेऊन आले. बाबा आमटे यांनी त्या रोगावर उपचार करण्यास सुरुवात केली. त्याची स्वच्छता करून त्याला योग्य ते औषधे देण्यास सुरुवात केली. त्याचा जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न बाबा आमटे यांनी केले, पण रोगी हा वाचू शकला नाही. उपचार सुरू असतानाच त्यांनी त्याचे प्राण सोडले. रोग झाल्यापासून लोकांचे शिव्या शाप खाणारा तो रोगी जग सोडून जाताना मात्र बाबा आमटे यांच्या आपुलकीमुळे नक्कीच भारावला असेल, नक्कीच सुखावला असेल, यात तीळ मात्र शंका नाही.
या संपूर्ण घटनेने बाबा आमटे यांचे डोळे उघडले होते. त्यांनी पुढे समाजातील वाली टाकलेल्या या कुष्ठरोगांच्यासाठी स्वतःचं आयुष्य वाहून घेतलं पाहिजे असे त्यांनी ठाम निर्धार केला. त्या काळामध्ये महारोग हा महाभयंकर समजला जात होता. त्याच काळामध्ये बाबा यांनीच महारोग्यांच्या पुनर्वसनचे कार्य हाती घेतले होते. महारोग्यांना कोणी जवळ करीत नसे, त्यामुळे त्यांच्या नशिबी अस्पृश्यांसारखे जीने हे जगणे येत होते. असह्य रोगाने गांजलेले हे रोगी त्यामुळे मानसिकदृष्ट्या हे खचून गेलेले होते. याच दरम्यान पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आनंदवन येथं पहिलं वसतिगृह या लोकांसाठी उभारण्यात आलं. आज आनंदवनामध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल आहे, शाळा आहे, अनाथ आश्रम आहे. आनंदवनामध्ये पाच हजारांपेक्षा जास्त लोक वास्तव्याला आज आहेत. बाबा आमटे यांनी स्वतःला सामाजिक कार्यामध्ये झोकून दिलं असलं आणि महारोग्यांच्या पुनर्वसनासाठी आनंदवन हा आश्रम आणि अपंगांसाठी आणि समाजातील रांजल्या गांजल्यांसाठी आणखी दोन आश्रम सुरू केले. तसेच पर्यावरण, वन्य प्राणी संरक्षण, नर्मदा बचाव आंदोलन आणि इतरही अनेक सामाजिक पर्यावरण संबंधित चळवळीमध्ये त्यांनी आपली महत्त्वपूर्ण भूमिका आणि आपलं योगदान दिलेलं दिसून येतं. एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारास एकदा बाबा आमटे रेल्वेने गावी चालले होते. त्यावेळी रेल्वेत काही जण तरुण शिपाई नवविवाहितांची छेड काढत होते. तिचा नवरा घाबरून स्वच्छतागृहामध्ये लपून बसला होता. त्यावेळी बाबा पुढे आले आणि त्यांनी इंग्रजांना थोपवून धरले. गाडी जेव्हा वर्धा स्टेशनवर थांबली तेव्हा बाबा आमटेंनी तिथेच ती अडवून ठेवली. अलोट गर्दी स्थानकावर जमली. ज्या सैनिकांच्या तुकडीचा कमांडिंग ऑफिसर तिथे आला आणि त्यांनी चौकशी करण्याचे वचन दिले. ही गोष्ट जेव्हा महात्मा गांधीजी यांना समजली तेव्हा त्यांनी बाबा आमटेंना अभय साधक अर्थातच न्यायासाठी लढणारा निर्भय योद्धा असे त्यांना नाव दिले. तत्कालीन समाजामध्ये समाजात कुष्ठरोगांसाठी मागील जन्मीचे पापाचे फलं हे भोगतायत असे समजले जात असे. कुष्ठरोग्यांना वाळीत टाकले जात असे. तसेच आव्हानात्मक वृत्तीमुळे कुष्ठरोगांसारखा महाभयंकर रोगाची त्रस्त झालेल्या व्यक्तींची सेवा करण्याचे अतिशय कठीण व्रत बाबा आमटे यांनी स्वीकारले. कुष्ठरोगांची केवळ सेवा करायची नाही तर त्यांना आत्मनिर्भर करण्याचा दृढ निश्चय त्यांनी केला. महारोगी सेवा समिती या संस्थेच्या माध्यमातून बाबा आमटे यांनी कार्यांचा विस्तार त्यांनी केला. केवळ कुष्ठरोग्यांसाठीच नव्हे तर अंधांसाठी, मूकबधिरांसाठी विशेष शाळा त्यांनी सुरू केल्या. कुष्ठरोग्यांसाठी उपचार, प्रशिक्षण, पुनर्वसन याकरता त्यांनी रुग्णालयाची आणि अन्य प्रकल्पाची स्थापना केली. कुष्ठरोगांच्या शैक्षणिक उत्कर्षासाठी महाविद्यालयाची स्थापना केली. प्रौढ आणि अपंगांसाठी हातमाग, सुतारकाम, लोहारकाम यासारखे व्यवसाय प्रशिक्षण त्यांनी सुरू केले. त्यांना आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग दाखविला. त्याचबरोबर शेती, शेतीला जोड म्हणून दूधशाळा, गोशाळा, कुक्कुटपालन, शेळी, मेंढीपालन असे कुटीर उद्योगापासून त्यांनी सुरू लोकांना केले आणि मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य त्यांच्या हातून घडलेले दिसून आले.
त्याचबरोबर घनदाट जंगल, दळणवळणाची संपर्काची कोणतीही साधने नाहीत, प्रचंड पाऊस, पावसात मार्ग काढत अडवून टाकणारी नदे नाळे, जंगली तसेच सुलसुलाट हे श्रापणाचा, अन्न वस्त्र निवाराची कमतरता, शासनाचा असहकार, आदिवासींचे अज्ञान, अंधश्रद्धा अशा महाकठीण प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा बाबांनी मार्ग काढले आणि जिद्दीने आपले काम पुढे नेण्याचे कार्य त्यांनी सुरू ठेवले. आनंदवन, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ आनंदाचे वन असा होतो, हा एक आश्रम आणि सामुदायिक पुनर्वसन केंद्र म्हणून संबोधले जाते. प्रामुख्याने कुष्ठरोगी आणि समाजातील वंचित घटकांमधील अपंगांसाठी स्थापन करण्यात आलेला हा आश्रय होय. हा आश्रम महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या संस्थेची स्थापना केली. मध्य भारतातील सर्वात अविकसित जिल्ह्यांपैकी एक असलेले चंद्रपूरमध्ये असूनसुद्धा महारोगी सेवा समिती या संस्थेद्वारे चालवल्या जाणाऱ्या या प्रकल्प प्रकल्पाचे हजारो वंचित व्यक्तींना मदत झालेली आहे, ज्यामध्ये कुष्ठरोगी, अस्थिरोग, दृष्टी आणि श्रवणदोष आणि आदिम आदिवासी सदस्यांचा समावेश केला जातो. आनंदवनाला आचार्य अत्रे यांनी एकोणीसशे साठमध्ये भेट दिली होती. सर्व परिसर त्यांनी स्वतःहून हिंडून पाहिलं होतं. बाबांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं निर्माण कार्य पाहून आचार्य अत्रे अक्षरशः भारावून गेले होते. मुंबईत परत आल्यानंतर आनंदवनातील शेतीसंबंधी त्यांनी आपल्या मराठा या वृत्तपत्रामध्ये एक सुंदर संपादकीय लेख लिहिलं होतं. आनंदवन म्हणजे भारतातील एक चमत्कार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. लहानपणी बाबा आमटे यांच्याकडे जीवनातील सर्व सुखसोयी होत्या. ते शिकार करायचे, मोटार वाहने चालवायचे. काही जण ते स्वप्नवत जीवन म्हणतील, विशेषतः स्वातंत्र्यपूर्व, पण यामुळे त्यांच्या जीवनातील कठोर आणि वास्तवापासून दूर नेले गेले नाही. बाबा आमटे हे एक अतिशय सुशिक्षित वकील होते. त्यांच्या भारतीय समाजातील समस्या समजत होत्या, पण त्या निरक्षरता असोत, जाती व्यवस्थेतील भ्रष्टाचार असोत, गरिबी असोत किंवा कमी भाग्यवानांना सक्षम स- करण्यासाठी आणि पुनर्वसन करण्यासाठी उपलब्ध नसलेल्या पायासुविधा असोत, या सर्वांवर, या समस्यावर मात करण्याचा प्रयत्न बाबा आमटे यांच्याद्वारे केलं गेलं आहे. त्या काळामध्ये क्रांतिकारकांसंबंधी त्या काळामध्ये जनतेस विशेष प्रेम होतं. बाबांनाही क्रांतिकारकांचं आकर्षण हे वाटत होतं, हे स्वाभाविकच होतं. उत्कंठता, अंगीकृत कार्यातील समर्पणाची भावना, साहसवृत्ती, सशस्त्र क्रांतीशिवाय स्वातंत्र्य नाही या तत्वावर विलक्षण श्रद्धा, निर्भयता, कुठलाही त्याग करण्याची तयारी हे क्रांतिकारकाचे स्वभाव विशेष बाबांना भावले होते, कारण त्यांच्या स्वभावातच हे गुण प्रकर्षाने वसत होते. बाबा हे क्रांतिकारकांच्या संपर्कात आले आणि प्रसिद्ध क्रांतिकारक राजगुरूंशी त्यांचा संबंध आला. क्रांतिकार्याबद्दलच अटलपणे पिसुले आहे येतातच. गुप्तचर्या, गुप्त संदेश, गुप्त संघटना, गुप्त चर्चा या इत्यादी कार्यांचा बाबा पुरेपूर गुंतून गेले होते.
बाबा आमटे यांनी वरोडामध्ये झाडूवाले, भंगी, विणकर यांच्या संघटना बांधायला सुरुवात केली होती. समाजातील असंघटित, उपेक्षित वर्गांची संघटना बांधण्याचा त्यांचा हेतू अगदी स्पष्ट होईल. आधुनिक समाजामध्ये संघटित असल्याशिवाय आपले हक्क कोणत्याही समूहाला बजावता येणार नाही या तत्वाची त्यांना जाण होती. या तत्वाची बाबांना पुरेपूर कल्पना आल्यामुळेच म्हणून त्यांनी वंचितांच्या, उपेक्षितांच्या संघटनेवर त्यांनी भर दिला. अशा जवळजवळ सोळा संघटना त्यांनी बांधल्या होत्या. क्रांतिकारकाच्या संपर्कात आल्यानंतर सशस्त्र क्रांतीचे सच्चे उपासक ते बनले होते. पण मग जेव्हा त्यांच्या लक्षात आले की तत्त्वज्ञानामध्ये भारतीय समाजक्रांतीची बीजेही आढळत नाही, स्वातंत्र्य हे कुठल्याही क्रांतीची आवश्यक अट आहे हे त्यांना जाणवत होतं, पण ते सामाजिक कृतीला पुरेसे नाही असे त्यांना वाटे. सशस्त्र क्रांतीचा मर्यादा हे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यासंबंधी भ्रमनिरास झाल्यानंतर बाबा यांनी त्या काळामध्ये गांधीजींच्या विधायक आणि रचनात्मक मार्गाकडे ते वळाले. बाबा आमटे यांनी आनंदवन, सोमनाथ, हेमलकसा इत्यादी प्रकल्प हे उभे केले होते. त्यासाठी सुरुवातीला आनंदवनामधूनच त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले व बरे झालेले कुष्ठरोगी हेच त्यांचे कार्यकर्ते बनत गेले. पुढे आणि विशेषतः सोमनाथ प्रकल्प सुरू झाल्यानंतर तेथील श्रमसंस्कार शिबिरांच्या निमित्ताने अनेक ध्येयधुंद तरुण या बाबा आमटे यांच्या संपर्कात येऊ लागले होते. पूर्वी या तरुणांनी बाबांविषयी वाचलं होतं, ऐकलं होतं आणि असंच काहीतरी असायचं. आता सोमनाथला बाबा आमटे आणि त्यांच्या कार्यांचा त्यांना प्रत्यक्षही अनुभव आला होता. बाबांची शिबिरामध्ये भाषणं होऊ लागली होती. त्यांची स्फूर्तिप्रद भाषणं तरुणांपुढे ठेवलं आणि त्यांचे तेजस्वी विचार, उभी केलेली स्वप्न, देशापुढील समस्या आणि त्यांनी केलेले विश्लेषण, या तरुणाकडून त्यांनी केलेल्या अपेक्षा या सर्व जात्यात संवेदनशील तरुणांना भारावून टाकणारेच होते. बाबा आमटे यांचे दोन्ही पुत्र वैद्यकीय पदवीधर आहेत. त्यांच्या दोन्ही सुनाही वैद्यकीय पदवीधर आहेत. बाबांनी हाती घेतलेल्या कामामध्ये ते सर्वजण बाबांच्याच समर्पण वृत्तीचं आजही दोन तपे काम करीत आहेत. बाबांनी तर आपल्या मुलांवर सर्व कार्य सोपवले आहे. त्यांनी कामाचं कार्य नुसतेच वाढविले नाही तर कल्पकतेनं आणि आपल्या स्वभाव धर्मानुसार त्यात भरही टाकलेले आहे. डॉक्टर विकास आमटे आनंदवनाचं काम बघतात तर त्याचबरोबर महारोगी सेवा समितीची इतर सर्व प्रकल्पाच्या हाती विभागाची कामंही ते पाहतात. डॉक्टर प्रकाश आमटे व त्यांच्या पत्नी मंदा आमटे यांनी भामरागडच्या परिसरातील माडिया आदिवासींचे आरोग्य, शिक्षण, शेती या क्षेत्रामध्ये नवीन नवीन प्रयोग करून हे ते करत असतात. आनंदवनमध्ये मुख्य ठिकाणापासून त्यांचे कार्यक्षेत्र हे दोन अडीचशे किलोमीटर दूर आहे. गडचिरोली जिल्ह्यातील हेमलकसा येथे हे प्रकाश आमटे यांनी आपले कार्य हे विस्तारले आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये विकास आमटे हे बाबांच्या कार्यामध्ये सामील झाले आणि आनंदवन हॉस्पिटलांची जबाबदारी त्यांच्या अंगावर आली. त्यांनी नागपूर वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एसची पदवी घेतली आणि चिंगलकूट हॉस्पिटलमध्ये कुष्ठरोगांचं प्रशिक्षण पूर्ण करून त्यावेळेस आनंदवन, अशोकवन, सोमनाथ येथेही कुष्ठरोग कार्य त्यांनी सुरू केले. एक वर्षभरातच डॉक्टर प्रकाश आमटे यांनी त्यांची पत्नी मंदाकिनी आमटे यांनीही अशोकवनामधूनच कामाची जबाबदारी उचलली. नंतर डॉक्टर विकास आमटे यांची पत्नी भारती आमटे यांनी आनंदवन इस्पितळामध्ये काम करण्यास सुरुवात केली.
भामरागड तालुक्यातील आदिवासींच्या विकासासाठी हेमलकसा येथे बाबांनी लोक बिरादरी प्रकल्प सुरू केला. बाबांचे सुपुत्र डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी आमटे यांनी समर्थपणे हे कारभार, हा प्रकल्प हा हाताळला. या कार्यामध्ये बाबांच्या पत्नी साधना आमटे यांचाही मोठा हातभार लागलेला दिसून येतो. बाबांनी आनंदवनाच्या मूळच्या खडकाळ जमिनीतील शेतीविषयक विविध प्रयोग केले आणि ते राष्ट्रीय एकात्मतेचे कट्टर पुरस्कर्ते होते हे सिद्ध होतं. हेमलकसा येथे आदिवासी मुलांसाठी शाळा सुरू करण्यात आली होती. आज शेकडो मुलं तिथे शिक्षण घेत आहेत. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी यांनी आदिवासींसाठी आरोग्यसेवा चालवित आहेत. केवळ तिथल्या माणसांसाठीच नव्हे तर प्राण्यांसाठीही त्यांच्या मनामध्ये करुणा आहे. आदिवासी शिकार केल्यामुळे जंगली जनावरांच्या पिल्लांसाठी प्रकाश आमटे यांनी अनाथ आश्रम हे सुरू केले. गडचिरोलीसाठी या भागामध्ये नक्षलवाद्यांची समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यामुळेच अनेक सुविधांचा इथं अभाव आहे. डॉक्टर प्रकाश आमटे यांनी सांगितलंय की आजपर्यंत इथे एक सुसज्ज हॉस्पिटलसुद्धा नाही. कधीकधी दोनशे रुग्ण हे त्यांच्या बाहेरच्या जागेमध्ये झोपायचे. त्यांनी एक नवीन रुग्णालय बांधलंय आणि आता तिथे रुग्णांच्या स-, सेवा करण्यासाठी बराच असा एक मोकळीक मिळालेली आहे. बाबा आमटे यांचा वारसा पुढे नेणारे डॉक्टर प्रकाश आमटे यांनी अनेक बाबतीमध्ये त्यांच्या वडिलांचे साधर्म्य आहे हे दिसून येतं. त्यांच्या आयुष्यामध्ये सारखेपणाची योगायोग ही दिसून येते. म्हणजेच बाबा आमटे आणि प्रकाश आमटे यांचा वाढदिवस हा एका दिवशी येतो, तो म्हणजे सव्वीस डिसेंबरला. बाबांना एकोणीसशे पंच्याऐंशी साली रॅमन मॅगसेसे हे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तर डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी यांना दोन हजार आठमध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यामुळे पिता पुत्र यांना एकाच ह्या बक्षिसाने म्हणजे रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला हा योगायोगच म्हणावा लागेल. बाबा आमटे यांच्या एक मुख्य प्रकल्पामधूनच लोक बिरादरी प्रकल्प हा उदयास येतो. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये बाबा आमटे यांनी महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील मांडिया गौंड आदिवासी लोकांमध्ये विकासाला चालना देण्यासाठी आपले पुत्र प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी आमटे यांना लोक बिरादरी प्रकल्प म्हणजेच लोकांचा बंधुत्व प्रकल्प सुरू करण्यासाठी हे प्रोत्साहन दिलं. या प्रकल्पातील परिसरातील आदिवासींना मूलभूत आरोग्य सेवा देऊन त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम या दोन दाम्पत्यांनी केलं. त्यांनी मुलांना शिक्षण देण्यासाठी, उपजीविकेचे कौशल्य शिकवण्यासाठी आणि प्रौढांना प्रशिक्षण देण्यासाठी वसतिगृह सुविधासह शाळा आणि केंद्र बांधले. एक विशेष प्रकल्प देखील त्यांनी सुरू केले, ते म्हणजे प्राणी अनाथालय, जे स्थानिक जमातीची शिकार होऊन अनाथ झालेले प्राण्यांना दत्तक घेतलं जातं आणि त्यांची काळजीसुद्धा घेतली जाते. यालाच प्रकाश आमटे यांनी आमटे ॲनिमल पार्क असे नाव दिले आहे. बाबा आमटे यांच्या जीवनकार्याची सुरुवात जरी कुष्ठरोगांपासून सुरू झाली असली तरी त्यांच्या कार्यातून कृषी, औद्योगिक समाज रचनेचे प्रतिभान हे दिसून येते. तसेच पाण्याचे व्यवस्थापन, वनसंवर्धन, उत्पादक शेतीचे आदर्श, आदिवासी कार्यांचा एक नमुना असे अनेक आदर्श निर्माण झालेले दिसून येतात. हे घडत असतानाच राष्ट्रीय एकात्मतेची जाणीव निर्माण करण्यासाठी एक व्यापक अभियान म्हणजे भारत जोडो अभियान याचा उल्लेख केला जातो. धरणांचा प्रश्न म्हणजे नर्मदा आंदोलन अशा गोष्टींनीही त्यांनी हाती घेतले होते. आता तर नर्मदा तीरावर मोठ्या धरणाविरुद्ध लढ्यात त्यांनी आपल्या पर्यावरणविषयक निष्ठेला ही पणास लावले होते.
असेच एकाकीपणे समर्पणाच्या उत्कंठ भावनेने हे ते करत राहिले. कुष्ठरोग हा निश्चितपणे बरा होऊ शकतो हे सिद्ध झाले असून सुद्धा पण कुष्ठरोगांशी संबंधित प्रश्नांशी निगडीत अशा समाज माणसामध्ये मात्र मूलतः बदल झाल्याचे दिसून येत नव्हते. त्यामुळे रोगमुक्त कुष्ठरोगांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अपेक्षितप्रमाणे सुटत नाही तोपर्यंत वाट पाहून ते चालणार नाही. म्हणून समाज बहिष्कृत कुष्ठरोगांचा प्रश्न मानवी पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न ज्या महापुरुषांनी केला त्यांच्या कार्यांचा परिचय हा दिसून येतो. कुष्ठरोगांच्या विकासासाठी झटणारे हे पहिलं नाव येतं ते म्हणजे फादर डेमियन यांचंच. कुष्ठरोगांच्या तेथील जीवनामधील काही व्यवस्था, शिस्त आणण्याचा आणि मुख्य म्हणजे त्यांच्या हताश मनात आशेचे किरण निर्माण करण्याचा प्रयत्न या व्यक्तीने केलं. याचबरोबर त्यांनी पहिलं काम केलं ते म्हणजे सडकी प्रेते पुरण्याच्या कामाला त्यांनी हात घातला. मृतांसाठी पेट्या बनवल्या, प्रेते पुरण्यासाठी खड्डे खणले, राहण्यासाठी त्यांच्यासाठी घरे बांधण्यास सुरुवात केली. ते स्वतः सुतारकाम करू लागले होते. कुष्ठरोगांच्या सुधारणेकडे दुसरं नाव येतं ते म्हणजे महात्मा गांधी यांचंच. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये महात्मा गांधी यांनी केलेल्या कार्याला, त्यासाठी वापरल्या गेलेल्या साधनांचा जेवढी प्रसिद्धी त्यांना मिळाली तेवढी कुष्ठरोगांच्या संबंधित त्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे केलेल्या कार्याला त्यांना ती प्रसिद्धी लाभली नाही. या क्षेत्रामध्ये महात्मा गांधी यांना इतकं महत्त्व याची वाटत होतं की त्यांनी म्हटलं होतं की आयुष्याच्या अखेरच्या दिवसामध्ये कुष्ठरोगांची सेवा ही माझ्या आयुष्यातील अपूर्ण राहिलेले काम आहे, ते मला पूर्ण करायचं आहे आणि हेच आपलं दुःख त्यांनी व्यक्त केलं होतं. कुष्ठरोगांची सेवा करणारे तिसरं नाव येतं ते म्हणजे मनोहर दिवाण यांचंच. प्रखर आध्यात्मिक आचार आणि विचारांच्या या संशस्त वृत्तीच्या मनोहर दिवाण यांना पहिले भारतीय कुष्ठसेवक होण्याचा त्यांना मान मिळाला होता. कुष्ठरोगांच्या सेवेसाठी चौथं नाव घेतलं जातं ते म्हणजे शिवाजीराव पटवर्धन यांचंच. कुष्ठकार्य म्हणजे नुसतं रोगावर उपचार करणं हे नव्हे, ते महत्त्वाचं खरंच, पण कुष्ठरोगांचं समाजामध्ये पुनर् पुनर्वसन करणं हे अधिक महत्त्वाचं असतं हे त्यांचं मत होतं. शिवाजीरावांनी या दृष्टीने फार मोठं काम केलंय. लोहारकाम, सुतारकाम, छपाई, चर्मउद्योग, रोपवाटिका, कापड उद्योग, रुग्णालयामध्ये लागणारे कापड, बेडीजीस तयार करणे असे उद्योग त्यांनी सुरू करून रोगमुक्तांना काम दिलं. अर्थार्जनाने मार्ग दाखविला आणि समाजामध्ये इतरांप्रमाणे कुष्ठरोगमुक्त लोकही उत्पादक काम करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. बाबा आमटे यांचं नऊ फेब्रुवारी दोन हजार आठमध्ये आनंदवन येथे निधन झाले. वयोमानाशी संबंधित आजाराने त्यांचं निधन झालं. अंत्यसंस्कार करण्यापेक्षा दफन करणं हे निवडून त्यांनी पर्यावरणवादी आणि समाजसुधारक म्हणून उपदेश केलेल्या तत्वांचे पालन करण्यात आले. समाजकार्याबरोबरच मोजकंच पण अतिशय सशक्त लेखनही बाबा आमटे यांनी केलं. ज्वाला आणि फुले हा त्यांचा कविता संग्रह अनेक तरुणांना आजही प्रेरणा देतो. उज्ज्वल उद्यासाठी हा काव्यसंग्रह आणि माती जागवील त्याला मत ही त्यांची पुस्तकंही गाजली. बाबांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कुष्ठरोग्यांसाठी कार्य करण्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार म्हणजे अमेरिकेचा डेमियन डट्टन पुरस्कार. हा पुरस्कार त्यांना एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये प्रदान करण्यात आला.
एकोणीसशे पंच्याऐंशी साली आशियाचं नोबेल पारितोषिक समजले जाणारे रेमन मॅगसेसे पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांचा सन्मान केला. या व्यतिरिक्त त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेत. भारत सरकारने एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांना पद्मश्री आणि एकोणीसशे शहाऐंशी साली पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना महाराष्ट्र सरकारचा सावित्रीबाई फुले पुरस्कार हा प्रदान करण्यात आला, तर दोन हजार चार साली त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारही देण्यात आलं. काही वर्ष त्यांना शारीरिक व्याधीमुळे बसता येत नव्हतं, त्यामुळे त्यांना सतत झोपून राहावे लागत असे. तरीही त्यांच्या कार्यांमध्ये तिलमात्रही खंड पडला नाही. आनंदवनामध्ये माणूस, माणसाचे प्रश्न, विकास नीतीचे प्रश्न, देशातील राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थितीचा अभ्यास आणि माणूस केंद्रित असा सर्व प्रश्नांचा अभ्यास, निष्कर्षाचे तपासणी आणि सुचवलेल्या उपायाचे प्रत्यक्ष उपयोग आणि त्याचे प्रयोग होत असतात. प्रत्यक्ष बाबा आमटे असे म्हणतात की हे आनंदवन हे माणसाला माणूस म्हणून जगवायचे केंद्र मानले जाते. तेथे कुष्ठरोगी राहतात नाही असे नाही. बाबा आमटे यांचं भारत आणि त्यांच्या लोकांसाठी असलेले योगदान हे स्वतःसाठी एक अद्भुत उदाहरण मानलं जातं. ते खरोखरच एक भारतरत्न आहेत, जे जगातील सर्व भारतीयांसाठी प्रेम पसरवण्यासाठी आणि गरजूंना मदत करण्यासाठी एक आदर्श नेहमीच राहतील. बाबा आमटे हे एक सामाजिक आणि आर्थिक उपक्रमांमध्येही गुंतले होते. उदाहरणार्थ एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी वयाच्या बहात्तराव्या वर्षी कन्याकुमारी ते काश्मीर असा तीन हजार मैलांचा जास्त अंतर असलेले चालत भारतीयांमध्ये एकता वाढवण्यासाठी पहिले Knit India Mission for Peace सुरू केले. त्यानंतर तीन वर्षानंतर त्यांनी आसाम ते गुजरात असा अठराशे किलो मैलाचा अंतर हा जास्त प्रवास करून दुसरा मोर्चा आयोजित केला. एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान नर्मदा बचाव आंदोलनातही त्यांनी भाग घेतला. आनंदवन सोडून सात वर्ष नर्मदा नदीच्या काठावर त्यांनी वास्तव्य केले होते. आमटे यांनी आपले संपूर्ण आयुष्य नर्मदा बचाव आंदोलन, भारत छोडो आंदोलन आणि पर्यावरण सौहार्द आणि वन्यजीव संवर्धनाच्या मूल्याबद्दल जनतेला सुशिक्षित करण्यासाठी प्रयत्नासह विविध सामाजिक समस्यांसाठी आपले आयुष्य समर्पित केले होते. जिथे भीती असते तिथे प्रेम नसते आणि जिथे प्रेम असते तिथे देव नसतो, ही त्यांची विचारसरणी त्यांच्या कृतीशी पूर्णपणे जुळते. त्यांच्या लोकांबद्दल आणि त्यांच्या देशाबद्दलचे प्रेम हे अविनाशी प्रेम त्यांच्या महानतेचा पुरावा सदैव देत राहील. बाबा आमटे आज एका अशा मनोभूमीवर उभे आहेत की त्यांनी स्वतःचं नाव, अस्तित्व, त्यांची कीर्ती याबद्दलची लालसा तिथे पोहोचू शकत नाही. त्यांचं जीवन हे खऱ्या अर्थानं लोकांना प्रेरणा देणार आहे. म्हणून म्हटलं जातं की त्यांनी म्हटलंय की मी किरणांचीच अपेक्षा धरली होती, माझ्या अंगणामध्ये सूर्य उगवला आणि वासनेचा नंददीप झाला आहे. अहंकार हा कापसासारखा विरला आहे. आज पुन्हा एक नवे क्षितिज मी ओलांडले आहे आणि नवे तारे मला खुणावू लागले आहेत. बाबा आमटे यांचे विचार नवी पिढीला नेहमी प्रेरणा देणारे ठरणार आहेत. त्यांनी म्हटलं होतं की पंखांना क्षितिज नसते, त्यांना फक्त झेपेच्या कवेमध्ये मावणारे आव्हान हवे असते. निर्मिती प्रेरणा गात सुटते, विवरण करीत नाही.
अशा प्रकारे आजच्या भागामध्ये आपण बाबा आमटे यांच्या जीवन प्रवाहाबद्दल विचारविनिमय केला. त्यांनी केलेलं हे एक महान कार्य आजही लोकांना प्रेरणा देणारं आहे. त्यामुळे आजच्या भागामध्ये इतकंच. भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासह, एका नवीन व्यक्तिमत्वाबद्दल विचारविनिमय करण्यासाठी. पाहत रहा Oceanic Economics. तोपर्यंत धन्यवाद.